तर काल एका दादांनी फोन केला होता आणि फोन करून माझ्या मिस्टरांशीच बोलणं झालं. तर त्यांचं नाव राजू कंदारे असं त्यांचं नाव आहे आणि त्यांनी माझ्या मिस्टरांशीच बोललं, पण दोनच प्रश्न विचारलेत आणि प्रश्नसुद्धा खूप महत्त्वाचे विचारले आहेत. आता त्यांच्याकडे बघायला गेलं तर माझ्यापेक्षा कितीतरी अनुभव आहे, 11 वर्षाचा अनुभव आहे. 11 वर्ष आधीपासून म्हणजे 11 वर्ष झाले त्यांना ही नारी सुवर्ण हे सर्व माहीत आहे. तिला 2 पिल्लं वगैरे होतात, हे सर्व ब्रीड वगैरे चांगले माहीत आहे. तरीसुद्धा त्यांनी हा नारी सुवर्ण व्यवसाय हा केला नाही. आता ह्याचं कारण तुम्हाला मी सांगते. आता काही ना असं वाटेल की एवढा अनुभव आहे मग त्यांच्याकडे काय आहे, तर माझ्यापेक्षा कितीतरी पटीनं त्यांच्याकडे अनुभव आहे मेंढी पालन करायचं. त्यांच्याकडे नारी सुवर्ण नसलं तरी त्या गावरान मेंढ्या आहेत, त्या 100 मेंढ्या आहेत. किती तर 100 मेंढ्या आहेत. जे माझं स्वप्न आहे की ह्यांना 100 करायचं, त्यांचा ऑलरेडीच 100 आहे आणि खूप छान व्यवसाय चालू आहे त्यांचा. पण तरी पण ते हे जी नारी सुवर्ण आहे हे पालन करू नाही शकले, कारण की हा जो पालन करायचा आता जसं साधा सोपा मी तुम्हाला हे सांगते, हे सर्वांनी भरपूर असे प्रयत्न केलेले आहेत नारी सुवर्ण वगैरे घ्यायचं आणि पालन करायचं, कारण की त्यांची जी पिल्लं आहेत त्याच्यात फायदा दिसत होता. पण हा एक पॉइंट मुद्द्याचा आहे की आपण हा मग आता त्यांनी हे पण सांगितलेलं आहे की ही जी नारी सुवर्ण आहे सगळ्या गोष्टीत चांगली आहे, पण जेवढी फास्ट गतीने ही सुरुवात होते तेवढ्याच फास्ट गतीने हे बंद सुद्धा होतो. आता बंद सुरुवात होणे आणि बंद होणे ह्याच्यामधला जो काल आहे, ह्याच्यामधला जो वेल आहे, हा वेल कसा असतो आणि आता जे नवीन चालू करणार आहेत त्यांना हा वेल कसा असतो हा माहीत नाहीये. तर मी तुम्हाला सांगते की हा जो वेल आहे ना, आपण सुरुवात करते वेळी खूप फास्ट गतीने त्यांना आणतो, खुराक वगैरे घालतो, खूप काळजी अशी घेतो. पण जो मग मेल जे आपले आहे ते 7-8 महिने क्रॉस केले की ते त्यांच्या जसं बोलतात ना अवकातीवर येतात, तसं ते त्यांच्या जातीवर जातात. आणणे सांभाळणे वगैरे इथपर्यंत तर ओके आहे, पण तसा पुढे जर बघायला गेला त्यांचे जसे आणणे, काळजी घेणे, पिल्लं काढणे, पिल्लं मोठी होणे, हे सर्व ओके. पण त्याच्या पुढे जी एक स्टेप आहे ती स्टेप म्हणजे विकणं आलं. आता आपण समजा मी घेतलेला आहे 20नी 25ने घेतले, सांभाळलं सर्व केले, पण आता विकायची जेव्हा बारी येते माझ्या भागाकडे मी विकणार आहे, त्यामुळे माझ्या भागाकडे जर विकताना त्याच रेंजमध्ये ही माझी अपेक्षा असणारच ना की मी एवढं केलंय बोलल्यावर माझी अपेक्षा असणार मी त्याला आणलंय तेवढ्यात आणलंय म्हणजे तेवढ्यात तरी जावं, पण तेवढ्यात जात नाही. म्हणजे 20 ते 25च्या ह्याच्यात रेंजमध्ये बाहेर आपल्याला विकता येत नाही.
तिथेच हा प्रॉब्लेम येतो. आणि मग खाटीकला जेव्हा विकायचं आहे त्यावेळेला मी आणलेलं आहे त्याच्यातले निम्मे पण पैसे मला फायदा म्हणून येत नाहीत. मग मला अर्ध्या पैशामध्ये ते विकायला लागतंय खाटकाला, मग माझा फायदा काय आहे? ह्या कारणामुळे हे बंद झालेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता माझ्याकडून पिल्लं जी नेतात आता आणि माझ्याकडे दुसरी अनेक नवीन जी बघायला येतात त्यावेळेला जी विचारतात की तुमच्याकडून कुणी पिल्लं नेलेली आहेत, तर कसं आहे ना, आणि कुणी नाही विचारलं तरी मी सुद्धा सांगते की ज्या वेळेला माझ्याकडे एखाद्याने नेलं आहे आणि त्याच भागाकडचं जर दुसरा व्यक्ती आलं आणि त्या व्यक्तीला जर ते माहिती वगैरे पाहिजे असलं तर मी नंबर, ॲड्रेस, जवळ असलं तर ॲड्रेस, नंबर वगैरे असे देते आणि तिथं जाऊन तुम्ही चौकशी डायरेक्टली करा की माझ्या इथनं नेलेले मेल फिमेल जे काही आहेत नारी सुवर्णाचे ते कसे आहेत, त्यांचं काय म्हणजे हिस्ट्री काय आहे त्यांची, तर तिथं जाऊन समोर बघू शकता, विचारू शकता. अशी मी हे प्रत्येकाला सांगत असते, कारण की मी विकते, मी जाहिरात वगैरे करते, त्यामुळे मी हे सांगू शकते की माझे मी सांगते की ह्यांची हिस्ट्री वगैरे कशी आहे. पण जर एखाद्याला पर्सनली कोणाला चौकशी करायची असेल तीही करू शकता त्यातनं, ज्या मी ॲड्रेस फोन नंबर देते ना त्यातनं. तसंच आता बघा जी आपली नारी सुवर्ण पहिल्यापासून विकतायत वगैरे त्यांच्याकडे कुणी जावं आणि त्यांच्याकडे जाऊन हे फोन नंबर वगैरे घेऊ शकता की तुमच्याकडे 1-2 वर्ष किंवा 4-5 महिने आधी कुणी नेलेली आहेत का, त्यांच्याकडे जाऊन तुम्ही त्यांच्याकडून फोन नंबर घ्या आणि त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करा. त्यांच्याकडे जवळ असलं तर भेटायला जा की तिथलं कसं काय मेंढी पालन चालू आहे. आता सर्वात तुम्हाला सांगते म्हणजे की जर समजा एखाद्याने तिथलं जर फोन केला तर लग बाय चान्स कुणाचं बंद असेल तर कुणाचं तरी असा डगमगत चालू असणार आहे, कारण की ह्यातली जी माहिती आपल्याला नसते ना त्यामुळे हे सर्व होतं. आणि हे बंद होतात ना त्यांचं काय तर सगळंच नुकसान झालेलं असतं. पण आत्ता सुद्धा जी विकतायत ना त्यांचं मात्र नुकसान नाही, कारण की तुम्ही काय त्यांचं नुकसान करूच शकत नाही. कारण की त्यांचं कसं झालंय, जसं मी आता व्हिडिओ वगैरे करते, आता मी व्हिडिओ करते तर माझे असे भरपूर सारे कोपऱ्यातनं जाहिरात वगैरे करते, त्यामुळे भरपूर लोक बघत असतात. पण तुम्ही काय करणार आहे, तुम्ही नेणार आणि तुमच्या इकडे समजा तुम्हाला विकता नाही आलं, काही प्रॉब्लेम आहे कारण तुम्ही ते बंद केलंय, पण तुम्ही काय सांगणार, तुमच्या तेवढ्या भागापुरतीच सांगणार आहात की असं नाही असं बंद केलेलं आहे. पण तुमचा जो कोपरा आहे तिथंच तुम्ही माहिती तेवढी सांगणार आहात, पण बाकीचे जे एवढे सारे कोपरे आहेत तिथनं माझेच व्हिडिओ पोचणार आहेत ना. मग अशा कारणामुळे जे विकतायत ना त्यांचं काही नुकसान नाही आणि त्यांचं बंद सुद्धा झालं नाहीये. पण जी विकत घेतायत, जशी आपल्यासारखी माणसं घेतायत ना विकत, त्यांचं मात्र नुकसान होतंय, कारण की त्यांना ते कळलं नाही, त्यामुळे बंद झालेलं आहे.
तसंच त्या दादा जे आता काल आम्हाला फोन केलेला होता ना, त्या दादांचा तुम्हाला सांगते की त्यांच्याकडे जे मेल आहेत, जे त्यांच्या भागाकडे जे आहेत ना ते मेल, त्यांनी मला एक व्हिडिओ केलेला पाठवलेला आहे. मी शॉर्ट व्हिडिओला नक्कीच ठेवेन. तो मेल जो मी बघितला ना तेव्हा असं वाटलं की तो मेल खूप रावडी दिसतोय, म्हणजे खूप ताकद आहे त्याची, शिंग वगैरे बघून थोडंसं असंच झालं. पण त्यांनी त्यांचा अनुभव सांगितलाय, 11 वर्षाचा अनुभव. बघा, आपल्या तर काहीच अनुभव नाही आहे, पण त्यांच्याकडे 11 वर्षाचा अनुभव आहे. आणि त्यांनी असं नाही आहे की नारी सुवर्ण सांभाळणार नाही, तर नारी सुवर्णचा मेल सुद्धा त्यांनी सांभाळलेला आहे. त्यामुळे त्यांनी ही गोष्ट एकदम क्लिअरली सांगितलेली की त्यांच्याकडे जो मेल आहे तो दिसायला रावडी दिसतो पण खूप साधा आहे. आणि जे नारी सुवर्ण मेल आहेत ना, दिसायला साधे दिसतात पण सगळ्यात जास्त रावडी आहेत. त्यामुळेच तुम्हाला सांगते खरी गोष्ट की आता जो मेंढी पालन आहे नारी सुवर्णाचा, त्याचं मात्र कसं बघू शकता आमचा भीमा काय करत आहे, उड्या मारून दाखवतोय मी किती ताकदवान झालंय आणि तुझ्यासाठी मी किती तयारी करत आहे. हा आमचा भीमा मला सांगत असतोय डेली. त्यामुळे <laughs> आपले नारी सुवर्ण मेल किती स्ट्रॉंग आहे ते बघू शकता. तसंच आपल्याच आता विषय निघालेला होता की आता ह्या ज्या नारी सुवर्ण मेंढ्यांचा आता काही ना हे बंद होण्याचं कारण बोला तर एकतर अनुभव हा कमी पडलेला आहे आणि अनुभवासोबत आता रेंज ज्यामध्ये आपण घेतलेला आहे विकत, त्या रेंजमध्ये समोरच्याला विकता नाही आलं, त्यामुळे आणि आपल्याला खाटीकला द्यायला ते तसं परवडत नाही, ह्यासाठी हे बंद झालेलं आहे. आणि जसं आता तुम्हाला सांगते की त्या दादांचा पण तसाच आहे, एक अनुभव आहे, 11 वर्षाचा अनुभव आहे. पण त्या 11 वर्षात त्यांना असा कधी विचार नव्हता आला की हे आपण सांभाळू शकतो. पण आत्ता 2 वर्ष झाली माझे आमचे व्हिडिओ बघतायत आणि त्या 2 वर्षामध्ये, बस 2 वर्षामध्ये त्यांना असं झालेलं आहे की मीही हे सांभाळू शकतो. कारण की साधी सोपी जी पद्धत आहे सांगत आहे मी काही गोष्टी, तर त्यांना ते पटलेले आहेत आणि त्यामुळे आता ते सांभाळू शकतात. आता नाही नाही बोलत तर त्यांच्याकडे साध्या ज्या मेंढ्या आहेत, त्यांच्याकडे जे गावरान मेंढ्या आहेत त्या 100 आहेत आणि त्यांचा 300 करायचा टार्गेट होता. पण आत्ता ते बोलतायत की जसं आता व्हिडिओ वगैरे बघितलेले त्याने आता ते बोलतायत की ते 300 सांभाळण्यापेक्षा ही जी नारी सुवर्ण आहे ही मी 100 सांभाळेन. आणि कसं आहे ना की हे जे आहेत ना मेल, हे तर काहीच नाही आहेत. काही लोकांनी तर एक एक दीड दीड लाखाचे मेल आणलेले आहेत. पण असं झालंय की आता मेंढी पालन तर बंद झालं, पण तरी सुद्धा त्या मेलला मात्र गिऱ्हाईक नाही आलं. कारण की मी एक एक दीड लाखाचे आणले तर आता त्याला तर गिऱ्हाईक लागेना, त्याला विकू कुठे, असा प्रश्न निर्माण झालेला आहे.
त्यामुळे आता त्यांच्याकडे पर्यायच नाहीये, काय करणार आता प्रश्न पडलाय. कारण की ज्यांच्याकडून आणलंय ती तर परत पण घेईना झालेत. मग हा असाच होतोय की आपण घेते वेळी विचार नाही करत की कितीचा घेतोय, आणि ज्या वेळेला आपल्याला प्रॉब्लेम येतात ना विकते वेळी, त्यावेळेला म्हणजे सर्व दरवाजे बंद झालेल्यासारखं होतं. आता आपला मेंढी पालन पण बंद, पण त्या असल्या मेलला गिऱ्हाईक सुद्धा लागत नाही. ह्यासाठी ज्या वेळेला आपण घेतो ना त्या वेळेलाच ह्या सर्व गोष्टींचा विचार केला पाहिजे. त्या दादांना मी एक सांगू इच्छिते की तुम्हाला जर का समजा काही प्रॉब्लेम असेल, काही अनेक विचारायचे असेल, माहिती पाहिजे असेल, तर त्याच दादांना नाही तर सगळ्या दादांना जेवढ्यांना माहिती पाहिजे असेल ना तेवढ्या सर्व दादांना मी सांगते की तुम्हाला जी माहिती पाहिजे असेल ती तुम्हाला माहिती भेटली जाईल. मी जरी नसली तरी माझे मिस्टर सांगू शकतात, कारण की आमच्या इकडच्या वातावरणानुसार रेंजचा, मोबाईलचा खूप सारा प्रॉब्लेम येतो. हा प्रॉब्लेम कसा होतो इथे जे येतात त्यांना माहीत असतो. त्यामुळे नेटवर्कसाठी आम्हाला लांब जायला लागतं आणि मग नेटवर्कमध्ये गेल्यावर माझे मिस्टर माहिती वगैरे ही तुम्हाला नक्कीच सांगणार, फोन वगैरे करणार. जरी तुमचा मेसेज पडला, लेट झालं तरी तुम्हाला सगळी माहिती भेटणार. तुम्ही ना नारी सुवर्ण जी मेंढी पालन आहे बिंदास्त करा, काहीही टेन्शन नाही आहे. आणि नारी सुवर्ण मेल मेंढी किंवा तुम्ही घ्याल त्यावेळेला त्याची जी किंमत आहे ती स्वतःच्या मर्यादित पाहिजे, त्यांच्या मर्यादित नाही, कारण की पुन्हा आपल्याला विकता आला पाहिजे.